नमस्कार, मी Rahul Kulkarni. 2004 साली श्री सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात एक वेगळाच तिढा निर्माण झाला आणि तो आहे आरक्षणातनं जे नोकरी सेवेत लागलेले त्यांच्या पुढच्या पदोन्नतीचा. तो तिढा अजूनही संपलेला नाही आणि अनेकांना असं वाटतं की आरक्षणातनं पदोन्नतीचा लाभ दिल्यामुळे शासकीय सेवेमध्ये पण एक वेगळ्या पद्धतीचा असंतोष निर्माण होतो. विश्वास पाटील, जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आत्ता साताऱ्यात जे संपलं त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अशा स्वरूपाचा सूर लावल्यानंतर त्यांच्यावरती बरीच टीका झाली होती. आणि म्हणून आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण इतके संवेदनशील आहोत तर देशात कुठेही घडत असलेली घडामोड ही आपण समजून घ्यायला हवी. आणि आता एक नवा कायदा आरक्षणाच्या संदर्भामध्ये झाला आहे, ज्याची महाराष्ट्रात ह्यापूर्वी चर्चा झाली होती, काही स्पष्टीकरणं त्या संदर्भात आली होती. आणि म्हणून या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुद्धा तो कायदा जो नवीन तयार झाला, कारण एकदा का हायकोर्टाने निवाडा दिला की तो कायदा असतो, जोपर्यंत समजा 2 न्यायाधीशांनी तो निवाडा दिलाय, पुढचं 5 न्यायाधीशाचं खंडपीठ, 5 किंवा 5 पेक्षा अधिकचे न्यायाधीश जेव्हा एकत्रित बसतात तेव्हा ते घटनेचा अर्थ लावायला बसलेले असतात आणि म्हणून त्याला घटनापीठ असं म्हटलं जातं. सो आत्ता जो निवाडा आलाय तो 2 न्यायाधीशांनी दिलेला असल्यामुळं पुढं हा निकाल जर तुम्हाला रद्द करावा असं कोणाला वाटत असेल किंवा ज्या ह्या निकालामुळं जे समाज घटक, आता महाराष्ट्राच्या मर्यादेमध्ये मराठा समाज, ओबीसी समाज, SC ST हे सगळेच समाज ह्या निकालाचे लाभार्थी असणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इंदिरा साहनी जजमेंट जे आहे त्याचाही पुन्हा नव्याने इथे उल्लेख करावा लागणार आहे, तोही समजून घ्या आणि हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. हा फक्त आरक्षित प्रवर्गासाठी नाही तर खुल्या प्रवर्गातल्या मंडळींसाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा असा निवाडा आहे. आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या 4 जानेवारी 2026च्या महत्त्वपूर्ण निकालाशी संबंधित आहे. या निकालात काय स्पष्ट करण्यात आलंय तर सरकारी नोकऱ्यामध्ये खुला प्रवर्ग हा कोणत्याही विशिष्ट जाती किंवा वर्गासाठी राखीव नाही. काय म्हणालो मी? खुला प्रवर्ग हा कोणत्याही जाती किंवा प्रवर्गासाठी राखीव नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाच्या तत्वानुसार 50% आरक्षणाची मर्यादा घालून दिलेली आहे. ती मर्यादा ओलांडता येणार नाही, कारण मूळ तत्व काय होतं तर जे मागास समाज आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ दिल्यानंतर उर्वरित जो समाज घटक आहे त्याला 50%च्या खुल्या प्रवर्गातल्या नोकऱ्यात संधी मिळावी. पण ह्या निकालानं ते मूळचं तत्व जे आहे, जे ह्यापूर्वी पण अनेक निवाड्यामध्ये पुन्हा पुन्हा त्याच्याबद्दलची स्पष्टता आली आहे, त्यात आणखी पुन्हा स्पष्टता दिली.
खुला प्रवर्ग हा सर्वांसाठी खुला आहे. त्यामुळं SC, ST, OBC आणि EWS किंवा आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात मराठा प्रवर्गातील उमेदवारांनी जर खुल्या प्रवर्गाच्या कट ऑफपेक्षा जास्त गुण मिळवले तर त्यांना खुल्या प्रवर्गातील जागा मिळू शकतात. हा पाथ ब्रेकिंग पुन्हा एकदा आलेला निवाडा आहे. हे मेरिटवरचं निवड आहे आणि आरक्षणाची सुविधा असणं हा त्यांना खुल्या जागापासून रोखण्याचा आधार होऊ शकत नाही. मी पूर्ण जजमेंट वाचलं. हे प्रकरण राजस्थान उच्च न्यायालयाच्या भरतीशी संबंधित आहे, पण हा निकाल आता देशभर लागू झाला. हे नेमकं काय आहे, कसं सुरू झालं, तर ते पण मी बघितलं. हे प्रकरण राजस्थान उच्च न्यायालयाच्या 2022 मधील भरती प्रक्रियेतनं सुरू झालं. आरक्षित प्रवर्गातील म्हणजे SC, ST, OBC, EWS आणि महाराष्ट्राच्या संदर्भात मराठा गुणवंत उमेदवारांना खुल्या जागा नाकारण्यात आल्या होत्या. त्याविरोधात राजस्थान उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयानं आरक्षित उमेदवारांच्या बाजूनं निवाडा दिला. त्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील आलं. 2023 ते 25 दरम्यान हे अपील सर्वोच्च न्यायालयात चर्चेत होतं, ज्याचा अंतिम निवाडा 4 जानेवारी 2026ला हा निवाडा झाला. मूळ भरती 2022ची आहे. उच्च न्यायालयाचा नेमका निर्णय 18 सप्टेंबर 2023 आहे. आता दोन्ही बाजूचे मुद्दे काय आहेत बघा. आरक्षित प्रवर्गाची बाजू मांडणारे याचिकाकर्ते जे होते त्यांचं असं म्हणणं होतं की गुणवत्तेच्या आधारावरती म्हणजे मेरिटवरती खुल्या जागा मिळायला हव्यात. आरक्षण असणे हा डबल बेनिफिट नाही, कारण खुल्या जागा तर मेरिटवरच भरल्या जातात. हे समानतेच्या हक्काचं जे आर्टिकल 14 आणि 16 आहे त्याच्यातच बसतं. तर त्याच्यात राजस्थान सरकारची काय भूमिका होती, तर आरक्षित उमेदवारांना खुल्या जागा दिल्यास डबल बेनिफिट होईल, एक आरक्षणातून दुसरे मेरिटनं, त्यामुळं खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचं नुकसान होईल. आणि म्हणून मी म्हटलं की हा जो डबल मेरिटचा जो संदर्भ आहे ना, तो डबल बेनिफिटचा, तर तो सर्वव्यापी असणार आहे आणि त्यामुळं त्याच्यावरती महाराष्ट्रात सुद्धा नीट सविस्तर अशी चर्चा व्हायला हवी. आणि जे दुखावले गेलेले किंवा ज्यांचे हितसंबंध दुखावले गेलेत त्या घटकासाठी पुन्हा नवे कोर्ट कज्जे होण्याची मला दाट शक्यता वाटते. सर्वोच्च न्यायालयानं विरोधी बाजू फेटाळली म्हणजे राजस्थान सरकारची आणि सांगितलं की ओपन म्हणजे सर्वांसाठी खुला. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांनी हे दिलेलं आहे. आता ह्याच्यात सायटेशन म्हणजे दाखला कोणाचा दिला गेला, तर इंदिरा साहनीचा निर्णय जो 1992चा आहे. इंदिरा साहनी ज्या पत्रकार होत्या वर्सेस युनियन ऑफ इंडिया, यात ओबीसी प्रवर्गासाठी 27% आरक्षण मान्य करण्यात आलं आणि ओपन कॅटेगरी सर्वांसाठी खुली असल्याचं तेव्हा स्पष्ट केलं होतं. पुन्हा पुन्हा त्याचे नव्याने दाखले द्यावे लागतात. आता या सर्व निर्णयांचा आधार घेऊन मेरिटला प्राधान्य आणि आरक्षण मेरिटला अडथळा नाही हे न्यायालयानं पुन्हा अधोरेखित केलं. साधारणपणे 50 पानाचा हा निवाडा आहे आणि हा निकाल आता देशभरातल्या सरकारी भरतीसाठी लागू झाला आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू झाला. आता उदाहरण आपण बघू. समजा महाराष्ट्रात एखादी भरती सुरू झाली, 100 जागा आहेत, तर त्यातल्या जनरलचा कट ऑफ 80 गुण आहे असं आपण समजू. 27 जागा ओबीसीसाठी ज्याचा कट ऑफ 70 आहे आणि बाकी SC STसाठी आहे, साधारण आपण अशी मांडणी केली. आता एका ओबीसी उमेदवाराला 85 गुण मिळाले, म्हणजे जनरल कट ऑफपेक्षा जास्त, कारण जनरलचा कट ऑफ मी इथे किती सांगितलं आहे 80 आणि ओबीसीचा होता 70, पण याला 85 गुण मिळाले तर काय होईल? आता निकालानुसार त्याला खुल्या प्रवर्गातल्या जागा मिळतील, म्हणजे तो इकडनं बाहेर पडेल ओबीसी प्रवर्गातनं आणि तो थेट खुल्या प्रवर्गामध्ये जाईल आणि तिथे त्याला जागा मिळेल. म्हणजे इकडचा ओबीसीचा उमेदवार जो आहे तो आणखी पुढे जाईल. त्यामुळं ओबीसीच्या कट ऑफमध्ये समान गुण मिळवलेले किंवा कट ऑफच्या पातळीवरती असलेले जे इतर उमेदवार आहेत त्यांना अधिकच्या जागा मिळायला मदत होईल. आणि म्हणून मी म्हटलं तसं खुल्या प्रवर्गातल्या जाग्यावरती तो सरकल्यामुळं ओबीसी कोट्यातील जागा दुसऱ्या ओबीसी उमेदवाराला सोडेल, जे SC ST यांच्यासाठी पण ते लागू होईल. याचा सरळ अर्थ असा की गुणवंत आरक्षित उमेदवाराला आरक्षणाची सुविधा असली तरी मेरिटवर खुल्या जागा मिळण्याचा त्याचा हक्क आहे आणि खुला प्रवर्ग आपोआपच खुला राहील, त्याला जातीचं बंधन नाही. आता पुन्हा एकदा इंदिरा साहनी जजमेंट काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे, तरीही मी सांगतो की Indira Sawhney versus Union of India 1992चं हे जे जजमेंट आहे हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निवाडा आहे, जो मंडल आयोगाच्या शिफारशीशी संबंधित आहे. यात मंडल केस किंवा मंडल जजमेंट म्हणून सुद्धा याला ओळखतो आपण. हा निकाल 26 नोव्हेंबर 1992ला 9 न्यायमूर्तीच्या खंडपीठानं 6 विरुद्ध 3 असा दिलाय. 6 जणांचं बहुमत आहे, त्यामुळे तो निवाडा हा बहुमतानं झालेला आहे. पार्श्वभूमी काय, तर 1979 साली मोरारजी देसाई सरकारनं मंडल आयोग, BP मंडल, जे ब्रीफ पिरियडसाठी बिहारमधले नेते आहेत, राजकीय नेते पण आहेत ते, आयोगानं 1980 मध्ये अहवाल सादर केला. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या BP मंडल कमिशननी ओबीसीसाठी सरकारी नोकऱ्यामध्ये 27% आरक्षण सुचवलं. SC STसाठी जे आधीचं 22.5% आहे त्याच्या व्यतिरिक्तचं हे आरक्षण आहे. 1990 मध्ये BP Singh सरकारनं हे आरक्षण लागू केलं. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे देशभर आंदोलन झाली, अनेक जणांनी या आंदोलनामध्ये आपल्या प्राणाची आहुती पण दिली. इंदिरा साहनी आणि इतरांनी या विरोधात याचिका दाखल केल्या. आरक्षण घटना बाह्य आहे, जातीवर आधारित आहे, समानतेच्या हक्काचं उल्लंघन आहे, असा त्या याचिकेचा मुख्य भाग होता. याचिकाकर्त्याची बाजू होती की जाती हा मागासलेपणाचा निकष नाही, आर्थिक निकष असावा. आरक्षणामुळे मेरिटचं नुकसान होतं, प्रशासनाची कार्यक्षमता कमी होते. हा मुद्दा इथे पण येणार आहे, कारण जे सुशीलकुमार शिंदे यांच्या सरकारने घेतलेल्या निर्णयासंदर्भामध्ये आरक्षणामुळे गुणवत्ता कमी होते आणि जे आरक्षणाचा लाभ घेऊन वरिष्ठ पदावरती बसतात त्यामुळं मेडिओक्रसी म्हणजे अत्यंत अकार्यक्षम असं सरकार तयार होतं, ही चर्चा, प्रशासन तयार होतं अशी चर्चा होती. मग हा निकाल लागला जो ओबीसीसाठी 27% आरक्षण वैध ठरवणारा होता. घटनेचं कलम 16(4) नुसार हा मंजूर झाला. जाती हा सामाजिक मागासलेपणाचा महत्त्वाचा निकष मानला गेला. एकूण आरक्षणाची मर्यादा 50% पर्यंत ठेवली. अतिविशेष परिस्थितीमध्ये त्याला अपवाद केला गेला आहे. क्रिमिलेयर याला वगळण्याचा मात्र याच्यात निर्णय झाला. ओबीसीमधील श्रीमंत प्रगत व्यक्ती, उदाहरणार्थ उच्च पदावरील अधिकारी, श्रीमंत कुटुंब आरक्षणापासून वगळली जावीत. फक्त खरोखरच मागासांना त्याचा लाभ मिळावा. पदोन्नतीमध्ये आरक्षण नाही, फक्त प्राथमिक नेमणूक इनिशियल अपॉइंटमेंटमध्ये आरक्षण. नंतर 1995मध्ये 77वी घटनादुरुस्ती करून पदोन्नतीसाठी कलम 16(4)(a) जोडलं गेलं. आर्थिक निकषावर स्वतंत्र आरक्षण नाही, फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित दिलं. ओबीसी यादीची नियमित पुनरावलोकन करण्याची सुद्धा गरज त्यावेळेला व्यक्त झाली. आणि मग क्रिमिलेयरची संकल्पना वगैरे असं करत करत याच्यातनं हे सिद्ध झालं की आरक्षण देता येतं. आता हा जो ‘डबल बेनिफिट’ आणि खुला प्रवर्ग हा सर्वांसाठी खुला, हा जो निर्णय नव्याने प्रस्थापित झाला आहे त्याचा महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यात खूप मोठा परिणाम होईल. कारण अनेकांना असं वाटतं की EWS मधलं आरक्षण किंवा ओबीसी प्रवर्गातलं आरक्षण घेतल्यामुळं आपल्या ज्या प्रबळ जात घटक आहेत त्यांना इतर आरक्षणाचा लाभ होणार नाही. आता तो रद्द झाला. समजा मराठा समाजाचा उमेदवार हा EWS मधनं अर्ज भरतोय किंवा आता EWS मध्ये नाही भरू शकत, तो ओबीसीतनं अर्ज भरतोय आणि त्यांनी खुल्या प्रवर्गातल्या उमेदवारापेक्षा अधिकची गुणवत्ता मिळवली तर त्याला त्यामुळं आपोआप खुल्या प्रवर्गातल्या आरक्षणाचा सुद्धा लाभ होणार आहे, जे ओबीसीतल्या इतर प्रवर्गांना पण होईल. आणि म्हणून निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये सुद्धा मी हे नीट समजून घेऊन महाराष्ट्रासमोर मांडलं, कारण त्याची गरज होती. थांबूया आपण इथे. पुन्हा माझी तीच विनंती आहे, एक तर तुम्ही हे व्हिडिओ अधिकात अधिक संख्येनं पहा आणि त्याचबरोबर हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवा, कारण मी जे काही प्रयत्न करतो आहे ते महाराष्ट्राच्या हितासाठी नीट अभ्यास करून कोणाची बाजू न घेता सत्याच्या जवळ जाण्याचा आपला हा प्रयत्न आहे आणि तो तुमच्या पाठिंब्याशिवाय यशस्वी नाही होऊ शकत. थांबूया आपण इथे.